ना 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 ना. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवाच होणार. ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवाच होणार. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. तरी नाही धीरच सोडणार, चाकर शिवाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवाच होणार. हो संताजी धनाजी रानात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. ओ संताजी धनाजी रानात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवाच होणार, चाकर शिवाच होणार. हो बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा. बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा. कणस खाऊन लढला पट्टा. तरी नाही धीरच सोडणार, चाकर शिवाच होणार. घोडतो दौडीत सोडणार, चाकर शिवाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवाच होणार. जगद ओ जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. ओ जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवाच होणार. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवाच होणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.